Audio Jungle.
गगन सा हृदय विशाल है, जीवन जिसका मिसाल है. पावन है हर पल जो गंगा जल निर्मल जो.
कहता इतिहास भी के रानी एक बेमिसाल है.
न है वो किसी राजवंश से, जो बनती माटी के अंश से. है भवानी हूँ बहू मल्हार राव की बहू.
मालवा की भूमि का ये कण कण जिस पे निहाल है. शिवजी आधार है, गुरुवर मल्हार है, ऐसी सरकार जो अहिल्या है. कहते अवतार है, करते जयकार है, जिसकी सौ पार वो
आपल्या महाविद्यालयामध्ये आज आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी करतो आहोत. अहिल्यादेवी होळकर यांनी केलेल्या कार्याचं स्मरण होणं आजच्या दिवशी खूप गरजेचं आहे. विशेषतः त्यांनी ज्या पद्धतीने आपल्या जी राजधानी आहे माहेश्वरी येथे अतिशय चांगला जीर्णोद्धार केला. आपल्या राजधानीमधून कारभार चालवत असताना इंदोर आणि इतर शहरही त्यांनी विकसित केली. विशेषतः इंदोर शहराचा कायापालट करण्याचं काम पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी केलेलं आपल्याला पाहायला मिळेल. त्यांनी अनेक ठिकाणी घाट तयार केले, पाण्याच्या सोयी तयार केल्या आणि एवढंच नाही तर अनेक स्त्रिया पतीच्या मृत्यूनंतर त्यांना आत्मदहन करत असत, ती प्रथा त्यांनी बंद केली आणि स्त्रियांना सन्मान मिळवून देण्याचं काम अहिल्याबाईंनी केलेलं आपल्याला पाहायला मिळेल. विशेषतः हिंदूंची जी मंदिरं आहेत त्या सगळ्या मंदिरांचा जीर्णोद्धार करण्याचं काम अहिल्यादेवी यांनी केलेलं आपल्याला पाहायला मिळेल. अहिल्यानगर जिल्ह्यातील चौंडी या गावी त्यांचा जन्म झाला आणि त्यांचे सासरे मल्हारराव होळकर यांनी आपले पुत्र खंडेराव यांच्याबरोबरच अहिल्यादेवींना सुद्धा राज्यकारभारामध्ये सामावून घेतलं. त्यामुळे अतिशय शूर योद्धा म्हणून अहिल्यादेवींचा अहिल्यादेवींचा विचार केला जातो. त्यामुळे अशा या शूर महाराणीस आपण महाविद्यालयाच्या वतीने त्रिवार वंदन करूया.
Audio Jungle.